तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला मी इथं बटाटे घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता तर तुमचं माझ्या रेसिपीमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर चला मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथं अद्रक लसूण घेतला, इथं कांदा कापून घेतलेला आहे बारीक, कोथिंबीर घेतली, टॅमॅटो घेतला एक, चार घेतलेले आहे बटाटे. तर बटाटे सिलून घेतलेले आहे, आपण त्याला कट करून पाण्यात टाकायचे आहेत. तर चला मी हे साहित्य मस्तपैकी आपलं तयार करून घेतलेलं आहे. तर चला आपल्याला बनवायचे आहे आज पुरी भाजी. तर चला मी भाजीची तयारी करून घेत आहे. इथं मी ना तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर अद्रक लसूणची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये ना जिरा मोहरी पण टाकून घेतलेली आहे, कारण की आपल्याला ना जिरा मोहरी असली ना तर खूप छान टेस्ट लागते. तर चला अद्रक पण आहे आणि थोडंसं मी हे ना जाडसरच ठेवलेलं आहे, कारण ना बटाट्याच्या भाजीमध्ये ना हे लसूण अद्रकची पेस्ट थोडी जाड असली ना तर खूप छान लागते. तर चला त्यामध्ये ना कांदा टाकून घेतलेला आहे आणि आता मसाले ॲड करायचे आहे. कांदा आपला फ्राय होत आला तर आपल्याला मसाले पूर्णपैकी छानपैकी ॲड करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी हा टाकलेला आहे चटपटीत मसाला, नंतर कांदा लसूण मसाला, हळदी टाकून घेतलेली आहे. हळदीच्या नंतर टाकलेली आहे मिरची पावडर. तर तुम्ही बघू शकता तर मिरची पावडर मी खूप सारी टाकलेली आहे, कारण आमची तर खमंग लागत असं आणि थोडंसं ते चरचरीत लागतं. तर तुम्ही तुमच्या अनुसार मिरची प्रमाण मिरचीचं कमी जास्त प्रमाण करू शकता तो मिरची पावडरचं. तर नंतर मी धनिया पावडर पण टाकून घेतली होती आणि मी आता हे सगळं ना त्याला हलवून घेतलं. नंतर टॅमॅटो आणि धुतले धु धुवून बटाटे घेतलेले आहेत. तर हे छानपैकी मी त्याच्यामध्ये फ्राय करून घेत आहे. फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला ना याला यामध्ये ना छानपैकी पूर्णपैकी एकत्र करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान फ्राय व्हायला लागली ते. आणि यामध्ये ना मी एक ग्लास एक ग्लासला थोडंसं कमी पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. कमी तर कमी एक छोटी वाटी असतात ना त्या दोन वाट्या टाकायचं पाणी, म्हणजे पाऊण ग्लास पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण आपला बटाटा छानपैकी शिजला पाहिजे. जास्त पतलं नाही, घट्ट नाही, असं मीडियम झालं पाहिजे रस्सा आपल्याला. तर बघू शकता तुम्ही मस्त असा मी थोडंसं कस धनिया टाकून घेत आहे त्यावरती, म्हणजे कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. तर <clears throat> मी याला छानपैकी ना हलवून घेतलं आणि नंतर ना बारीक गॅसवरती ना याला दोन मिनटासाठी झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि मग झाकण ठेवल्याच्या नंतर तोपर्यंत मी पुऱ्या केलेल्या आहे. अर्धा एक वाटी रवा आणि एक वाटी मी आपला रवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि नंतर त्याला पाच मिनटं भिजू दिलं. भिजल्याच्या नंतर ना त्याच्या पुऱ्या केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता तर इतक्या छान मस्त पुऱ्या झालेल्या आहे आणि छोट्या छोट्या उंड्याच्या करायच्या, जास्त जाड पण नाही पतल्या पण नाही. तर बघू शकता तुम्ही मस्त अशा पुऱ्या होत आहेत. आपली भाजी ही छानपैकी मी बघितलं काढून तर मस्तपैकी छान भाजी झालेली होती. असा खमंग चटपटीत वास येत आहे. तर चला पुरी भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. साधी आणि सोपी आहे आणि झटपट होती. तर चला कसं वाटले आमच्या डिश पुरी भाजीची तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीही ने नेहमीसाठी बनवून बघा एकदा, कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.